आमदार महोदय एवढं खोटं बोलतात साहेब, तुम्हाला सांगतो, इतकं खोटं बोलणारा माणूस आहे की त्याचं म्हणजे असं माणसाला भेटलं की त्याला वाटतं बाबा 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 हे तर किती देव माणूस आहे. त्याच्या बाजूला गेले की ते लगेच पुढे गेले की ते याचं काय खरं आहे, त्याचं काय खरं आहे, याची पाहतून त्याची पाहतून याला जेलमध्ये घालतो आणि याला बर्बाद करतो. अतिशय साहेब इतके विचार म्हणजे आता मी बोलू ना इथं, अतिशय म्हणजे वैचारिक पातळी शून्य असलेले हे लोक आहेत. सर्वसामान्य जनतेनं 2019ला गेला बाबा गरीब घरातलं पोरग आहे, शेतकऱ्याचं शेतकरी पुत्र म्हणून एक स्लोगन काढलं त्याच्या सोबतच्या कार्यकर्त्याची सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये निराशा झालेली आहे. ज्या कार्यकर्त्याला वाटलं होतं की आपलं काहीतरी भलं होईल, आपलं काहीतरी चांगलं होईल, नवीन माणूस आहे, आपल्या संग उठायला बसायला, आपल्या संग चहा प्यायला, जेवण करायला, आकड्यावर जेवायला यायला, म्हणजे आपलं कायच भलं होतंय, आपल्या आकड्यापासून चकाचक असं काहीतरी होतंय काय की, हे सर्व त्यानं मातीत मिसळण्याचं काम केलं. सोबतच्या कार्यकर्त्यांसोबतच या जनतेच्या सुद्धा ज्या काही आशा अपेक्षा होत्या याचं भंग करण्याचं काम आदरणीय आमचे मित्र या विधानसभेचे आमदार यांनी केलेलं आहे. त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या जनतेला की बा यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होईल, परंतु त्या अपेक्षा धुळीत मिसळण्याचं काम केलं. आणि त्यांनी काय कमिलं, जनता कमिली, माणसं कमिली, माणुसकी कमिली का पैसा कमिला, हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यांनी काय कमिलं या सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. आणि इथून पुढच्या काळातही त्यांनी जे दबाव तंत्र आज सुरू केलेलं आहे, विधानसभेची निवडणूक 2 महिन्यावर येऊन ठेवलेली, अवघ्या मला तर वाटतं की 20 सप्टेंबरच्या आसपास साहेब विधानसभेचं आचारसंहिता लागेल असं एक आपल्याला अपेक्षित आहे. या सर्व गोष्टी समोर असताना त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता असो, मग एखादा पदाधिकारी असो, एखादा लोकप्रतिनिधी असो, त्याला मी तुला फंड देतो, मी तुला अमुक देतो, मी तुला कोटीतच भाषा चालू आहे, लाखात नाहीच, 5 कोटी देतो, 2 कोटी देतो, 3 कोटी देतो. इतके दिवस तर साहेब पत्ताच नव्हता की हे कोण्या गटात आहे, शरद पवार साहेबाकडे हे का अजित पवार साहेबाकडे, काहीच मेळ नव्हता. हे मुंबईला गेलं की दादा आणि वसमतमध्ये आलं की मोठे साहेब, म्हणजे असं येड्यात काढण्याचं काम चालू होतं साहेब. या मागच्या 15-20 दिवसाच्या काळामध्ये त्यांनी कुठंतरी आता अजितदादा पवार साहेबांचा बॅनरवर फोटो लावायचं काम सुरू केले. मग लोक म्हणजे अरे हे आता दादा संघ आहे बरं, मग लोकांना माहीत झालं आता नाही नाही आता हे दादा संघ, आता मग पवार साहेबांसंघ. मग त्याचे जे या वसमत विधानसभेमध्ये त्यांनी सुद्धा 10 वर्ष राज्य केलं असेल आदरणीय दांडेगावकर साहेब, हे दांडेगावकर साहेब सुद्धा कुठेतरी वेगळ्या मार्गाने त्यांनी त्यांचं काम सुरू केल्यामुळं आणि यांनी यांचा एक बाजू घेतल्यामुळं लोकांची जी संभ्रमावस्था होती ती संभ्रमावस्था दूर झाली आणि राष्ट्रवादीचे सुद्धा 2 गट प्रखरपणे या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेला पाहायला मिळाले. आणि मग त्यांनी सुरू केलं कोणाला ब्लॅकमेलिंग कशी करायची, कोणाला मग कामाची अपेक्षा आहे तर बाबा तुला 10 लाखाचे देतो, तुला 1 कोटीचे देतो, तुला 2 कोटीचे देतो. पण सर्वसामान्य जनतेला मी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की कुणीही यांच्या लबाडाच्या अवतानाला भुलू नका.
कारण राहिला 1.5 महिना, या 1.5 महिन्यामध्ये काय काय कामं देणार आहे, कोणाला देणार आहे, आणि हे तुम्ही ओळखा की 4.75 वर्ष का दिलं नाही तुम्हाला काम, 4.75 वर्ष का तुमचं काम केलं नाही, 4.75 वर्ष सर्वसामान्याच्या ज्या गोरगरिबाच्या अडचणी होत्या त्यांच्यासाठी तुम्ही का धावून गेली नाही? ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही कुठेतरी परखडपणे विचार करा की लबाड लांडगं ढोंग करतंय, लबाड लांडगं सोंग करतंय. 1.5 महिना काढायचा आहे, पुन्हा आमदारकी पदरात पाडून घ्यायची आणि पुन्हा जशी ते चलतंय जाईल, मग पुन्हा 4.75 वर्ष हेच पाडा. त्याला माहित आहे की बरोबर 2 महिन्यावर आलं की पुन्हा एकदा अजून लोकांना येड्यात काढण्याचं काम चालू करता येते. पुन्हा मग असं चॉकलेट वाटायचे आणि पुन्हा मग आपलं कार्यक्रम पुढे चालू द्यायचा. या गोष्टीचा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य जनतेनं कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे. आणि ते येऊन जाऊन त्यांचं सांगतात की आम्ही डोळ्याची शिबिरं घेतले. साहेब, इथं मला वाटतं आपले काय जंगम लायन्स क्लब, लायन्स क्लबच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचं मोफतमध्ये ऑपरेशन करण्याचं काम हे चालूच असते. त्यांचं पूर्वापार सतत त्यांचं काम वर्षानुवर्ष चालू. त्या कामाला कुठेतरी यांनी स्वतःच बॅनर लावलं खेड्यापाड्यामध्ये आणि स्वतःचे बॅनर लावून ते कार्यक्रम त्यानं दाखविला की मीच करायलो हे सगळं. सर्वसामान्य जनतेला काय कोणाला माहीत नसते, आपल्यासारख्याला काही माहीत नाही, तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला काय गोष्टी माहीत राहणार आहेत? त्यांनी आपलं बॅनर लावलं. ती ST तिकडून याची जंगमवाडीची लायन्स क्लबची, ती लायन्स क्लबवाले नेणं, आणणं, खाऊ घालणं, ऑपरेशन करणं ह्या गोष्टी सर्व स्वतःच्या पैशाने करतात. ते कोणाकडून कसली मदत घेत नाही. त्याच्या STमध्ये हे उभे, हेच फोटो सेशन. लोकांना वाटायले बाबा मलाच आम्हाला ST आणून सोडा ST, त्यांच्या जेवणावर बी हेच तिथं उभे, जसं काय येणं तिथं तांदूळ दिला, गहू ज्वारी. अरे किती वेड्यात काढणार तुम्ही लोकांना, किती वेड्यात काढणार? आम्ही इतके दिवस बोलत नव्हतो, परंतु ही बोलायची वेळ आलेली आहे. कुठंतरी सर्वसामान्य जनतेला ही गोष्ट समजून सांगण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे मी आज इथं पोटतिडकीनं आपल्यासमोर या सर्व त्याचे खोटारडेपणाचा आव आणून स्वतःला कसं स्वयंघोषित धर्मात्मा करण्याचं काम जे चालू आहे हे कुठंतरी आपल्या सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याचं काम हे माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाचं आहे. त्यामुळे मी आपल्यासमोर या मीडियाच्या माध्यमातून सर्व या वसमत विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या समोर ह्या गोष्टी मांडण्याचं काम इथं केलेलं आहे.